येऊन पोचलोय व्ही आर मॉल, नागपूरमधला आहे एकुलता एक मॉल. मित्रांनो, हा तर रस्ता बंद आहे, तर आता समोरून कुठून तरी बघावं लागेल रस्ता. तर मित्रांनो, आपण तिकडूनच आता वापस रिटर्न घेतलेली गाडी आहे.
तर मित्रांनो, हे अशी दुकान आहे. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी चाललो आहे बर्डी मार्केटला, जिथून आपल्याला अजंता प्लास्टिकमधून ॲक्रेलिक शीट घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपण भेटू आता मोटोब्लॉग सेटअपमध्ये.
रुको जरा, सबर करो.
तर मित्रांनो, फायनली आपण आलो आपला मोटो ब्लॉग सेटअपवर आणि आपण आता इथून निघूया. तर आपल्याला आधी जायचं आहे बर्डी मार्केट. तिथे Ajanta Plastic म्हणून एक शॉ दुकान आहे, तिथून आपल्याला एक सामान घ्यायचं आहे जे मित्रांनी ऑर्डर केलेलं आणि वर्धा ह्या बसमध्ये टाकायचं आहे. तर आपला शेड्यूल असा आहे, तर मित्रांनी सांगितल्यावर करावं तर लागणार यार.
भाई ने बोला करने का तो करने का.
मित्रांनो, आपण येऊन पोहोचलो होतो आता पुन्हा त्याच स्क्वेअरमध्ये, तुकडोजी पुतळा स्क्वेअर. भाऊ समोर नाही वाढवत आहे, आता काय करावं. तर प्लॅन असा आहे की आपण व्ही आर मॉलकडनं सरळ गणेशपेठ बस स्टॉप, तिथून मग कॉटन मार्केट आणि कॉटन मार्केटवरून बर्डी लोहापूल, आणि त्याच एरियामध्ये स्थित आहे Ajanta Plastic. तर आपल्याला अजंता प्लास्टिकमधून एक ॲक्रेलिक शीट घ्यायची आहे आणि पुन्हा बर्डीच्या बस स्टॉपवर येऊन वर्धेच्या बसमध्ये टाकायचं.
तो क्या नाचू मैं? <laughs>
तर मित्रांनो, आपल्याला फॉग लाईट सुद्धा लावायचे आहे माझ्या गाडीमध्ये, पण कारण ते असं आहे की मागे मी रात्री गेलो होतो आपल्या गावी, तर रात्रीच्या वेळी विजिबिलिटी तेवढी छान नाही वाटली मला. येऊन पोचलोय व्ही आर मॉल, नागपूरमधला आहे एकुलता एक मॉल.
अच्छा, हमको सिखा रिया है।
हां, तर आपलं जे होतं विजिबिलिटी बरोबर नव नाही आपल्या गाडीची रात्रीची. सिटीच्या आतमध्ये ठीकठाक आहे, बट हायवेवर गेल्यावर काहीच विजिबिलिटी नाही आहे. त्याचं रिझन असं आहे की अ, तिथे पण सेटिंग आहेत दोन, जे आपण लाईटला थोडं वर आणि खाली करू शकतो, पण त्याने सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झालेला, म्हणून आपल्याला एक्सटर्नल लाईट्स लावावंच लागणार. आणि जर पावसाळ्यामध्ये जर जायचं म्हटलं की मग तर एक्सटर्नल लाईट्स लागणारच रात्री. हळूहळू प्रयत्न करताय की आपल्या गाडीमधलं जे काही गरजेचे वस्तू आहे ते पूर्ती करण्याचा प्रयत्न करताय मी. आपण येऊन पोहोचलोय कॉटन मार्केटमध्ये आणि इथून घ्यायचं आहे लेफ्ट. लेफ्ट रस्ता सुरू नाही का रे दादा? असं कसं होणार रे बाबा? मित्रांनो, हा तर रस्ता बंद आहे, तर आता समोरून कुठून तरी बघावं लागेल रस्ता. तर मित्रांनो, आपण तिकडूनच आता वापस रिटर्न घेतलेली गाडी आणि रस्त्याने आलोय, पण यार इथं एवढी ट्रॅफिक आहे, एक रस्ता बंद केल्यामुळे होणारा त्रास लोकांना. मित्रांनो, आपण ट्रॅफिकचा सामना करत करत फायनली इकडे येऊन पोहोचलो आहे. आता बघायचं आहे की दुकान कुठं आहे. Ajanta Plastic. एकदा आपण मॅपवर सर्च करू.
तर मित्रांनो, हे अशी दुकान आहे अजंता प्लास्टिकच्या नावाने. इथं सर्व काम केले जातात, like name plate, wooden name plate, U V plate. इथून आपल्याला न्यायची आहे सीट घेऊन.
तर मित्रांनो, ही घेतली आहे शीट आणि आपण चाललोय आता बस स्टँडला. बस स्टँड जाऊन मग त्याला पार्सल करायची आहे, बसमध्ये पाठवायची आहे. आणि इथं लागलेला ट्रॅफिक
ये सब क्या देखना पड़ रहा है?
भाई, एवढा ट्रॅफिक फक्त एका रस्त्यामुळे, आणि पूर्ण गाड्या इकडे ड्रायव्हर डायव्हर्ट करण्यात येतात, वळवण्यात येतात. कसं होईल रे बाबा, किती लंबाच लंबा ट्रॅफिक आहे भाई.
समजून नाही येत रे दादा, ट्रॅफिक कसलं एवढं. ट्रकवाला ट्रकवाला असं हळूहळू चालवत आहे.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा ये.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है, ये तोतला है.
आता आपल्याला ट्रॅव्हल्स बघावी लागणार आहे किंवा बस. अरे काय करावं यार, मित्रासाठी करावं लागतं एवढं.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
तर मित्रांनो, आज जसं ब्लॉग बनवण्याचं काही मूड नव्हतं, पण असंच बाहेर निघालो, याचे काम पण करायचं होतं, सीट पाठवायची होती, कारण तो त्याच्या बाईक्समध्ये काही चेंजेस करत आहे म्हणून त्याला खूप आवश्यकता होती त्या सीटची. तर आपण दिलेली बसमध्ये ते बस जाणार आणि त्याला देणार. आणि असंच एक घरून बाहेर निघालो म्हणून मी ब्लॉग बनवलेला. यार आज ट्रॅफिक खूप भेटला यार, खूप जास्त. एवढं ट्रॅफिक भेटलेला आज की हाताचे पंजे दुखायला लागलेत. तर मला आपल्याला जायचं होतं गांधीबाग, पण आता आपण घरी चाललेलो. मला बघायचं होतं फॉगलाईट्स, बट आता एवढं वेळ नाही आहे, पाच वाजलेत. वेळ आहे म्हणा, पण आता तिकडे परत जायची इच्छा नाही, कारण की खूप जास्त ट्रॅफिक वाटतंय. थोडा डायरेक्ट रूमवर जाऊ, मस्त आराम करू. हा आहे मेडिकल स्क्वेअर आपला, इकडे आहे medical hospital, government G M C. तर जी एम सीचा long form government medical college. एवढी इंग्लिश येते बाबा आपल्याला, त्याच्यावर तर नाही येत.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि मित्रांनो, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही छान प्रतिसाद दिलात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. अरे असंच तुम्ही सपोर्ट करा तर आपलं मराठीमध्ये ब्लॉग बनवणं सुरू राहणार. तसं पण आता मराठीमध्येच बनवायचे ब्लॉग आपल्याला. महाराष्ट्रात राहिल्यावर मराठी आली पाहिजे यार. स- एवढं पण नाही, पण हो आली पाहिजे. पण आम्ही विदर्भाचे आणि विदर्भाची भाषा आमची खूप वेगळी. आमच्या इकडे पूर्ण भेसळ करून ठेवलेलं लोकांनी मराठीला. म्हणजेच मेरे को आती मराठी, पण समजत नाही मला. तसं नाही, मेरे को आती मराठी, समजतीये पण बोलता नाही येत. असं वालं रोल असते आपल्याकडे. पण गाडीचं पॉवर म्हटलं की एवढी रफ चालवत नाही म्हणा मी गाडी सिटीमध्ये तर नाहीच. मागे आपल्या आर वन फायने आपले तीन ऍक्सिडेंट झालेले,
Seventy-five years later.
म्हणून आपण तिला एक्सचेंजच करून टाकली.
है चीन टपाक डम डम.
काला जादू आ गया था उस पर, वो किसने करा था पता नहीं.
A few moments later.
तर मित्रांनो, मी आता आलो आहे माझ्या रूमवर. आशा करतो की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.